हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, मधमाशीला किती डोळे असतात? ऑप्शन ए एक, बी पाच, सी दहा, डी पंधरा. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पाच. मधमाशीला पाच डोळे असतात. दोन मोठे संयुक्त डोळे आणि डोक्याच्या मध्यभागी तीन लहान ओसेली डोळे असतात. प्रश्न दुसरा आहे, जगातील सर्वात लांब लग्नाचा ड्रेस कोणाचा होता? Option A Aishwarya Rai, B Maria Paraskeva, C Jade Murphy, D Elizabeth. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मारिया पारास्केवा. यांचा ड्रेसचा record Guinness book of world रेकॉर्डमध्ये झाला आहे. हा जगातील सर्वात लांब लग्नाचा ड्रेस आहे. त्याचा सहा हजार नऊशे बासष्ट पॉईंट मीटरचा आहे व लांबी त्याची त्रेसष्ट पॉईंट पाच अमेरिकी फुटबॉल मैदानाच्या बरोबर आहे. हा ड्रेस सायप्रसची मारिया पारास्केवा नावाच्या महिलेने घातला होता. प्रश्न तिसरा आहे, सर्वात जास्त सुशिक्षित देश कोणता आहे? ऑप्शन ए आफ्रिका, बी दक्षिण Korea, C Bharat, D America. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दक्षिण कोरिया. दक्षिण कोरियामध्ये दोन हजार चोवीसमध्ये सत्त्याण्णव पॉईंट नऊ टक्के साक्षरता दरासह दक्षिण कोरिया हा जागतिक स्तरावर सर्वात जास्त सुशिक्षित देश आहे. त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण देखील पूर्ण झाले आहे. प्रश्न चौथा आहे, कोणत्या राज्यात सर्वाधिक मधमाशा आहेत? Option A Iceland, B Chile, C Dakota, D Oman. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डकोटा. उत्तर डकोटा राज्यातील थंड हवामान फुलांच्या अमृत निर्मितीच्या क्षमतेसाठी आदर्श आहे. इतर नैसर्गिक फायद्यांचा झरा उत्तर डकोटाला मधमाशांच्या लोकसंख्येसाठी अव्वल स्थान आहे. प्रश्न पाचवा आहे, एफ सिक्स्टीन फाल्कन उडवणारे पहिले भारतीय कोण होते? Option A Devendra Fadnavis, B Narendra Modi, C Mukesh Ambani, D Ratan Tata.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option D Ratan Tata. Ratan Tata F sixteen Falcon उडवणारे पहिले भारतीय नागरिक बनले, जेव्हा त्यांनी एरो इंडिया शो दोन हजार सातमध्ये सुमारे चाळीस मिनिटं यू एस बहुभूमिका लढाऊ विमानाचे सह-पायलट केले होते. प्रश्न सहावा आहे, जगातील सर्वात मोठी जमीनदार व्यक्ती कोण? Option A Lord Fernandes, B Sharda Devi, C Elizabeth, D Lata Mangeshkar. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एलिझाबेथ. इंग्लंडच्या शाही परिवाराकडे जगातील सर्वात जास्त जमीन आहे. जर आपण या जमिनीचा इतिहास पाहिला तर जमीन आधी राणी एलिझाबेथ यांच्या नावावर होती व त्यांच्या मृत्यूनंतर ती त्यांचा मुलगा व ब्रिटनचा राजा तिसरा चार्ल्स म्हणजेच चार्ल्स तृतीय यांच्या नावावर आहे. प्रश्न सातवा, कोणत्या देशाचे कॅलेंडर सात वर्ष मागे आहे? प्र option A Ethiopia, B Thailand, C America, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए इथोपिया. प्राचीन कॉप्टिक कॅलेंडर आधारित इथोपियन कॅलेंडर ग्रेगोरियन कॅलेंडरच्या सात ते आठ वर्ष मागे आहे, कारण येशूच्या जन्माच्या घोषणेची तारीख ठरविण्यासाठी पर्यायी गणनेमुळे हे कॅलेंडर सात वर्ष मागे आहे. प्रश्न आठवा आहे, जगातील सर्वात लहान घोडा कोणता? Option A Jordan, B Thumbelina, C Rocky, D Krishna. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी थंबेलिना. हा जगातील सर्वात लहान घोडा आहे. हा नावाचा बट्टू लोगो घोडा सव्वीस किलो वजनाचा आहे व त्याची उंची त्रेचाळीस सेंटीमीटर एवढी आहे. या घोड्याचे वजन एका मध्यम आकाराच्या कुत्र्या एवढे होते. प्रश्न नववा आहे, ऑक्सिजनशिवाय कोणता जीव जगू शकतो? ऑप्शन ए गोगलगाय, B starfish, C jellyfish, D मगर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जेलीफिश. हा ऑक्सिजनशिवाय जगू शकतो. प्रश्न दहावा आहे, सिगारेटवर बंदी घालणारा पहिला देश कोणता? Option A Japan, B New Zealand, C America, D Bharat.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी न्यूझीलंड. न्यूझीलंड याने जगाला जगातील पहिला तंबाखू बंदी कायदा घालणारा पहिला देश आहे. तो आता जोरदार टीका करत असताना तो निर्णय मागे घेण्याच्या तयारीत आहे. भावी पिढीसाठी तंबाखूवर कायदेशीर बंदी घालणारा हा पहिला देश ठरला आहे. फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं, भारतात ही बंदी झाली पाहिजे की नाही? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे उत्तर किती बरोबर आले हे सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.